जिल्हाअंतर्गत बदली दोन हजार पंचवीस आजची बदली पोर्टल अपडेट या ठिकाणी आलेले आहेत. आज पंचवीस जून दोन हजार पंचवीस आजची बदली अपडेट प्रकिया काय असणार आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. शिक्षकांनी यादीवर अपील माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे करण्याची मुदत पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस पर्यंत असेल. म्हणजे आजपासून तीन दिवस माननीय सीओ साहेब यांच्याकडे आपण अपील करू शकतो. त्यानंतर तसेच माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीओ साहेब यांना आलेली अपील निकाली काढण्याची कालावधी सुनावणी घेऊन अपील मान्य किंवा अमान्य करून केस बंद करतील. यासाठी कालावधी दिलेला बघा, दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते चार जुलै दोन हजार पंचवीस या सात दिवसाचा असेल. हे जर सात दिवसाचं दिलेले आहे. त्यानंतर ही प्रक्रिया संपल्यानंतर, सीओ साहेबांची प्रक्रिया संपल्यानंतर त्यानंतर पुन्हा संवर्ग एक ते चारच्या बदली पात्र याद्या प्रसारित होतील. त्यानंतर पुन्हा एकदा संवर्ग एक, संवर्ग दोन, संवर्ग तीन, संवर्ग चारच्या याद्या प्रसिद्ध होतील. त्यानंतर रिक्त पदाचा अहवाल घोषित होईल. नंतर रिक्त पदाचा अहवाल घोषित होणार आहे. नंतरच संवर्ग एक साठी गावे भरण्याची सुविधा मिळेल. आता सध्या ऑनलाईन पोर्टलवर आपण जाऊन पाहूया सध्याची स्थिती काय आहे ती. या ठिकाणी आपण फेज थ्री वर येऊया. फेज थ्री वर आल्यानंतर या ठिकाणी बघा, तुम्ही पाहू शकता, शिक्षक मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अपील करणे आजची तारीख बघा पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे तीन दिवस दिलेले आहे. ऍक्शन इन प्रोसेस मध्ये. त्यानंतर हे झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणजे सीओ साहेब यांच्याकडे शिक्षक केस बंद करणे म्हणजे साहेबांनी त्यांच्या मान्य किंवा अमान्य करणे याची तारीख दिलेली बघा अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस ते चार जुलै दोन हजार पंचवीस हे सात दिवस. म्हणजे हे पहिले तीन दिवस, नंतर हे सात दिवस, हे दहा दिवस झाल्यानंतरच संवर्ग एक साठी फॉर्म भरणे सुरू होईल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.